नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, खरंच ती म्हण जी आहे ती खूप खरी म्हण आहे. ज्याला पिकवता येतं त्याला विकवता येत नाही आणि ज्याला विकवता येतं त्याला पिकवता येत नाही. आत्ताच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती खूपच व्हायरल होतोय टोमॅटोचा. टोमॅटो जे आहे ते पन्नास आणि साठ रुपये प्रति कॅरेट याप्रमाणे जे आहे व्यावसायिक गुत्तेदार किंवा आपण त्याला जे म्हणतो तर ते साठ रुपये प्रति कॅरेट याप्रमाणे घेत आहे. शेतकऱ्यांना टोमॅटो पिकवण्यासाठी, त्या पिकाची खबरदारी घेण्यासाठी त्या पिकाला लागलेला खर्चही तो परवडत नाही. एका कॅरेटमध्ये जवळपास वीस ते पंचवीस किलो टोमॅटोज असतात आणि ते साठ रुपयामध्ये द्यायचे. त्यापेक्षा या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघा, आपण या शेतकऱ्या
होत रे तू हे तू वट टोमॅटो, मी पण वाटणार आहे. नाही नाही, जमणार नाही अजिबात. कुणी असू द्या, मला नाही जमणार, नाही जमणार. हे माझं इकडं नाही होणार, नाही घेणार ते. मी पण वाटणार. काही घेऊ नका. शेतकऱ्यांना कोणीच नाही होता, त्याशिवाय जमणार नाही. मार्केटमध्ये कुणीच वाली नाही. शेतकऱ्यांना निकाली करा, शेतकऱ्यांना मजुरी सुद्धा परवडत नाही.
ते तिथं समक्ष फेकून दिलेत आणि त्यानेच नव्हे तर त्यांच्या गावातील प्रत्येक जणांनी मार्केट यार्डमध्ये ह्या टोमॅटो खाली रिचून दिलेत आणि फुकट्यांनो घेऊन जा रे फुकट्यांनो असा जो आहे तो नारा दिला आहे.
कसं तुम्ही मागण्या घातल्या असेल तर जा घेऊन.
त्याला सवय झाली फुकट.
शेतकऱ्यांना
फुकाट फुकाट काय सवय झालेली त्यांना.
बघायची.
हे फुकाट माजलेले बोके आहेत इथं सगळे.
तुम्ही याला माल घ्या, त्याला माल घ्या म्हणता का रे? ही पद्धत आहे काय?
साडे नऊ ला मार्केट चालू होते, अजून व्यापारी येत नाही.
मार्केट चालू करता उन्हाळा उन्हात टाकून ठेवला का?
यांना फुकाट द्या खायला यांना.
शेतकऱ्यांचं वाटोळं चालवलं यांनी.
गाळ्यावर गेले काय, हा पटत नाही तो पटत नाही, मग घ्यायचा काय म्हणा मग.
एक दोन रुपये किलो तुम्ही मार्केटला माल घेता काय? ही पद्धत आहे काय? आणि चिट्टा दिलेल्या परत माल घेऊन.
जगता ये येणार नाही अशा पद्धतीने शेतकऱ्याचे हाल करून ठेवलेत. त्यात निसर्ग हा असा शेतकऱ्याच्या वरती येऊन बसलेला आहे. उन्हाळ्यामध्ये कलिंगड ज्याला आपण टरबूज म्हणतो, टरबूजाची एवढी लागवड केली, दहा दहा एकर शेतकऱ्याकडे टरबूज आहेत आणि त्या टरबूजावरती आता गारांचा वर्षाव झाला आहे. दोन दिवसापासून मराठवाडा, जालना, विदर्भ, बुलढाणा या अशा ठिकाणी जे आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गारांचा पाऊस झालेला आहे, गारांचा वर्षाव झालेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याचं अति नुकसान झालेलं आहे. तर सध्या इलेक्शन पिरियड चालू आहे. सध्या ते ज्यांचं सरकार आहे ते सांगतील की आम्ही तुम्हाला नुकसान भरपाई करून देऊ, आम्ही तुम्हाला हे करून देऊ, ते करून देऊ. अशा शेतकऱ्यांना बळीचा बकरा करून थोडंसं आमिष दाखवून थोड्याशा त्या त्या गोष्टी करून ते त्यांना इलेक्शनपुरतं वापरतात असं आपल्याला म्हणता येईल. पण शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला कोणाच्याही बळीला बळी पडायचं नाही आहे आणि कोणाच्याही आहारी जायचं नाही आहे. आपलं जे आहे आपल्याला हमी भाव हा देणं खूप गरजेचं आहे. शेतकऱ्याचं एवढं लाखोचं नुकसान होतं, शेतकरी जीवाचं रान करतो आणि त्या पिकाला जीव लावून मार्केटमध्ये नेतो आणि मार्केटमध्ये त्याची ही जर अवस्था होत असेल तर खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण शेतकऱ्यांचा विचार करावा, शेतकऱ्यांना हमी भाव द्यावा, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.